नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये निरीक्षक या संवर्गाची एकूण 178 रिक्त पदे Permanent पद्धतीने सरळ सेवेने भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध झालेली असून दिनांक 20/9/2024 ते दिनांक 19/10/2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. तर निरीक्षक हे पद गट क संवर्गात येत असून सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये 29,200 ते 92,300 एवढी आहे. म्हणजेच सदर पदाचे वेतन हे सर्व भत्ते मिळून अंदाजे 56,428 रुपये एवढे असेल. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सदर जाहिरात येणे अजून बाकी आहे. सदर जाहिरात येताच त्याची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर करण्यात येईल. ती बघण्यासाठी आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या जाहिरातीकडे. तर या 178 रिक्त पदांमध्ये जात प्रवर्गानुसार कोणत्या संवर्गाची पदे भरली जाणार आहेत ते आपण बघू. तर या 178 रिक्त पदांमध्ये अजा संवर्गाची 11 पदे, त्यानंतर अज संवर्गाची 3 पदे, त्यानंतर विजा संवर्गाची 3 पदे, त्यानंतर भज ब संवर्गाची 4 पदे, त्यानंतर भज क संवर्गाची 2 पदे, त्यानंतर इमाव संवर्गाची 32 पदे, त्यानंतर आधुग म्हणजेच EWS संवर्गाची 18 पदे, त्यानंतर सा शे मा व म्हणजेच SEBC संवर्गाची 18 पदे आणि खुला संवर्गाची 87 पदे रिक्त आहेत. तसेच या 178 रिक्त पदांमध्ये सर्वसाधारणकरता 60 पदे, त्यानंतर महिला आरक्षणांतर्गत 53 पदे, त्यानंतर माजी सैनिकांकरता 27 पदे, प्रकल्पग्रस्तांकरता 9 पदे, भूकंपग्रस्तांकरता 3 पदे, खेळाडूंकरता 9 पदे, अंशकालीन पदवीधरकरिता 17 पदे, अनाथांकरता 2 पदे आणि दिव्यांगांकरता 7 पदे आरक्षित आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सदर पदांची शैक्षणिक अर्हता नक्की काय असेल, तर मागेच बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अनुज्ञापक निरीक्षक या संवर्गाची 118 पदे अंतर्गत निवड पद्धतीने भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि या जाहिरातीमध्ये अनुज्ञापक निरीक्षक या संवर्गाची अर्हता अशी होती की उमेदवार हे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा उत्तीर्ण असावेत. म्हणजे शक्यतो आता जी एक निरीक्षक संवर्गाची 178 रिक्त पदे भरली जाणार आहेत त्याकरिता सुद्धा ही पदवीधर म्हणजेच उमेदवार हे ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असावे अशी अर्हता असावी.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सदर जाहिरात येताच संपूर्ण माहितीचा पूर्ण व्हिडिओ हा तुमच्या माहितीसाठी अपलोड करण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.